तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, हे बघा, डोक्यावर काय भात आहे, भात. आता मी जवळपास जवळजवळ 15 ते 20 मिनिटं मला झालेत डोक्यावर घेऊन आलो आहे. तर बघा मित्रांनो. तर मित्रांनो, आता जस्ट मी आलो आहे, लय लय दमलो आहे, बसलो आहे आता बघा. आणि हा बघा, हा इथं ठेवला भाताचा भारा. हा बघा, एवढा वाला आहे आम्ही दुपारपासून. जवळपास मित्रांनो 20 मिनटं लागतात एवढ्या लांबून आणायला, 15 ते 20 मिनटं लागत, एवढे लांबून घेऊन आलो. हे बघा, एवढा जमा केला आहे. अजून 3-4 भारा आहेत, म्हणजे 2 शेतांचे अजून आहेतच, 2 शेतांचे मित्रांनो आहेतच अजून, किती 4-5 खेपा होतीलच. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.